Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
धरण प्रवाहात बुडणाऱ्या चिमुकलीचा पळसदरी ग्रामस्थांनी वाचवला जीव. कर्जत तालुक्यातील पळसदरी धरण परिसरात रविवारी घडलेल्या अपघाताने गावकऱ्यांच्या धाडसाची आणि मानवतेची झलक समोर आली. सहा वर्षीय चिमुकली भाविष्का वर्मा धरणाच्या ओव्हरफ्लोच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेली. तिचा जीव वाचवण्यासाठी पंचावन्न वर्षीय आजी नरशम्मा शिंदे यांनीही जीवाची पर्वा न करता पाण्यात उडी घेतली. या जीवघेण्या क्षणी पळसदरी ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवत चिमुकली आणि आजीचे प्राण वाचवले. पळसदरी येथील स्वामी समर्थ मठातून दर्शन घेऊन पळसदरी रेल्वे स्टेशनकडे पायी जात असताना चिमुकली अचानक ओव्हरफ्लोच्या प्रवाहात वाहून गेली. क्षणाचाही विलंब न करता तिची आजी नरशम्मा शिंदे यांनीही तिला वाचवण्यासाठी उडी घेतली. ही घटना पाहून ग्रामस्थ घटनास्थळी धावले. गावातील विशाल निगुडकर, भावेश पलांडे, ज्ञानेश्वर सुर्वे, विनय सुर्वे, विनया खोपकर, नितीन पवार, सौरभ खोपकर, सचिन पवार, नरेश गंगावते, सनी पाटील आणि पळसदरी वाडीतील ग्रामस्थ यांनी धाडस दाखवत दोघांना पाण्यातून बाहेर काढले. त्यांच्या तात्काळ प्रयत्नांमुळे दोघांचे जीव वाचले. दोघींना उपचारासाठी कर्जत उपजिल्हा रुग्णालयातून मातोश्री हॉस्पिटल आणि पुणे कल्याणमधील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. चिमुकली भाविष्का सुखरूप असून तिची आजी नरशम्मा शिंदे यांच्या डोक्याला दुखापत झाल्याने त्यांच्यावर कल्याण येथे उपचार सुरू आहे. Sangharsh Times करिता कैलास म्हामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.